आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आले आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत सुनावणी सुरू होती. नोव्हेंबर 2025 पर्यंत EVM पुरवण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत आणि कोर्टाला सरकारनं वाढवून जानेवारी 2026 पर्यंतची मुदत दिलेली आहे. 31 ऑक्टोबर पर्यंत प्रभाग रचना पूर्ण करू आणि त्यानंतर कोर्टाने सरकारला जानेवारी 2026 पर्यंतची मुदत दिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत सुनावणी झाली, त्यानंतर कोर्टाने हे मोठं विधान केलेलं आहे. थेट जाऊयात आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे. प्रशांत, सारखं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत चर्चा होतीये, पण आज सुप्रीम कोर्टाकडून त्याच्यावर विधान करण्यात आलं, काय सांगशील?
ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या संदर्भातली सुनावणी होती, पण राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने यामध्ये एक हस्तक्षेप अर्ज दाखल करण्यात आला. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या 4 आठवडे पुढे ढकलण्यात याव्या. यावरती कोर्ट प्रचंड नाराज झाला. त्यांनी म्हटलं की राज्य निवडणूक आयोग या पद्धतीने वेळ काढून पळण्याचं धोरण का घेत आहे. त्यावरती कोर्टाने स्पष्ट शब्दात आदेश दिलेला आहे की येत्या 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचा आदेश देण्यात आलेला आहे, असे स्पष्ट निर्देश देखील देण्यात आले. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की नगरपालिका असो, नगर परिषद असो किंवा पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या 31 जानेवारी 2026 पर्यंत घ्या आणि नोव्हेंबर 2025 पर्यंत या संपूर्ण प्रक्रियेसाठी लागणाऱ्या ज्या EVM आहे त्या EVM राज्य सरकारने राज्य निवडणूक आयोगाला द्याव्या अशा प्रकारचे देखील स्पष्ट आदेश देण्यात आले आहे. सोबतच काही जर मशीन विकत घ्यायच्या असेल तर त्यासाठी राज्य सरकारने आदेश काढावा असं देखील स्पष्ट केलं आहे. सोबत हेही स्पष्ट केलं आहे की या संपूर्ण निवडणुकीसाठी जो लागणारा कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात देखील येत्या 4 आठवड्यामध्ये हा संपूर्ण कर्मचारी वृंद जो आहे तो निश्चितपणाने राज्य निवडणूक आयोगाला देण्यात यावा. आणि सोबतच त्यांनी हे स्पष्ट केलंय की 2 चीफ सेक्रेटरी आणि बाकी लोक आणि इतर सेक्रेटरी जे आहेत त्यांना आगामी 2 आठवड्यात पूर्णपणे राज्य निवडणूक आयोगाच्या कर्मचारी वृंदामध्ये सहभागी करून घ्यावं असं देखील स्पष्ट कोर्टाने म्हटलं. त्यामुळे एक प्रकारे दणकाच राज्य निवडणूक आयोगाला दिलेला आहे आणि स्पष्टपणे शब्दात सुनावलेला आहे की त्या येत्या 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्या. प्रियंका,
प्रशांत, महत्त्वाची माहिती आणि त्यानंतर EVM वर देखील सर्वोच्च न्यायालयाने काही भाष्य केले, त्याबद्दल सविस्तर सांग.
ज्या पद्धतीने माहिती जर बघितली त्या पद्धतीने राज्य सरकारने स्पष्ट केलं होतं की जेवढ्या निवडणूक आवश्यकता आहे निवडणुकीसाठी जवळपास 66,000 सध्या मशीन्स ज्या आहे त्या ईव्हीएमच्या मशीन केंद्र खास करून राज्य निवडणूक आयोगाला आहे आणि जवळपास अजून अतिरिक्त 55,000 मशीन्स ज्या आहे त्या राज्य निवडणूक आयोगाला हव्या असं राज्य सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात स्पष्ट केलं. यावर याचिकाकर्त्याचे वकील जे आहे हा सगळा वेळकाढूपणा आहे असं देखील स्पष्ट केलं. एवढा उशीर जो आहे तो करण्याची देखील गरज नाही असंही याचिकाकर्त्याने म्हटलं होतं. कारण की 2026 पर्यंत जर हा निवडणुका होत नसेल तर साधारणतः गेल्या वेळी जे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की संदर्भात ईव्हीएमची गरज आहे, ईव्हीएमची गरज लवकरात लवकर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोग राज्य सरकारने आवश्यक ती सर्व मदत करावी असं सूचना असल्यानंतर ती राज्य निवडणूक आयोग सरकारी असं स्पष्ट याचिकाकर्त्याने त्यानंतर संदर्भात की सर्व ईव्हीएम जे आहे ईव्हीएम मशीन या नोव्हेंबर 2025 पर्यंत म्हणजे आगामी 2 महिन्याच्या 30 नोव्हेंबरपर्यंत सर्व या मशीन्स आहे ईव्हीएम आहे या निवडणूक आयोगाला द्यावा कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे. प्रियंका.
निश्चितच प्रशांत, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर ही थेट जाऊयात अतुल लोंढे यांच्याकडे. अतुल सर, ही मोठी बातमी समोर आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने ज्या महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या त्याच्यासाठी मुदतवाढ दिली आहे जानेवारी 26 पर्यंत. काय सांगाल?
एकही कारण व्यवस्थित या सरकारला देता आलं नाही कोर्टासमोर. कोर्टाने मे मध्ये 4 महिन्याची मुदत दिली होती, सप्टेंबरपर्यंत निवडणुका होऊन जायला पाहिजे नव्हत्या असं कोर्टाने त्यांना विचारलं. आज त्यांनी सांगितलं आमच्याकडे EVM नाही आहे, सणवार होते, अशा अनेक कारणं जे आहेत ते सांगितले. हेच कारणं जेव्हा मे मध्ये सुनावणी झाली त्यावेळेस सांगता आले असते, कारण की सणवार तर काही असं नाही आहे की अचानक आले. हे सगळं जे आहे या सरकारचं अकार्यक्षमता जी आहे ती सातत्यानं पुन्हा पुन्हा पुढे येत आहेत. पहिले तर निवडणुकाच घ्यायच्या नव्हत्या, आता निवडणुकांचं प्रेशर जे आहे ते सुप्रीम कोर्टाकडून आलं, कारण विना प्रतिनिधींचं तुम्ही कसं काय लोकांना कोणाच्या वाऱ्यावर भरोशावर सोडू शकता. त्याच्यामुळे त्यांना आता जानेवारीपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. तरी पण ह्या सरकारवर ज्या पद्धतीची सक्ती सुप्रीम कोर्टाने करायला पाहिजे तसं करत नाहीत, त्यामुळे जानेवारीमध्ये होईल याची काही गॅरंटी थोडी घेता येत नाही.
अगदीच, पण सुप्रीम कोर्टाने तसे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे त्याचं पालन करणं.
मे मध्ये पण असेच दिले होते, मे मध्ये पण असेच निर्देश दिले होते की 4 महिन्यात निवडणुका घ्याव्या. मे सुप्रीम कोर्टाला शेवटी सांगावं लागलं होतं की पहिले त्यांनी म्हटलं की तुम्ही आधार कार्ड घ्यायला हरकत नाही, आधार कार्ड घ्या तुम्ही. शेवटी सुप्रीम कोर्टाला सांगावं लागलं की बारावा प्रूफ म्हणून तुम्ही आधार कार्ड घ्या.
बरोबर.
म्हणजे सक्ती केल्याशिवाय आणि कान पिरगाळल्याशिवाय सरकार थोडी ऐकतंय.
यांना लोकप्रतिनिधींचं सरकार नको आहे, यांना तानाशाही, हुकुमशाही, आपल्या म्हणून तसंच चाललं पाहिजे असं सरकार हवं आहे.
निश्चितच. अतुल सर, धन्यवाद आपले, आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत आहेत किशोरी पेडणेकर. ताई, मोठी बातमी ही आता आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेत, मुदतवाढ देण्यात आली आहे 31 जानेवारीपर्यंत. आपली प्रतिक्रिया?
नाही नाही, मुळामध्ये सगळ्या देशामध्ये संविधानाचा जितका अपमान करता येईल तेवढा होतोय. संविधान म्हणजे काय? सुप्रीम कोर्ट कोणाच्या अधीन राहून सगळे निर्णय देत आहे? तर संविधानाच्या अधीन राहून. मग हे संविधानालाच सगळे लोक जर मानतच नसतील आणि आपल्याला वाटतंय, आम्ही हे आधीच सांगितलं होतं की हे 2025ला इलेक्शन घेणार नाही, अजूनही तो कॉन्फिडन्स यांच्यामध्ये नाही. आणि त्याच्यामुळे मला आत्ताही वाटतंय जानेवारी 2026च्या सेकंड पार्टमध्येच इलेक्शन होतील. ही जे आरक्षण आहे, जे काय वॉर्डची आरक्षण, ती ऑक्टोबरला दिवाळीत बार वाजवून टाकतील दिवाळीत.
किशोरीताई, तुम्ही अशाच लाईनवर जोडलेल्या आहात. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. सर, किशोरीताईंचं असं म्हणणं आहे की निवडणुका घेण्याचा कॉन्फिडन्स सरकारमध्ये नाहीये, या सरकारमध्ये, त्यामुळेच निवडणुका ज्या आहेत त्या आतापर्यंत रखडलेल्या आहेत. आपली प्रतिक्रिया?
असं आहे की त्या निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या कारणाने थांबल्या होत्या. सुप्रीम कोर्टाने खरं तर या निवडणुका थांबवण्याची आवश्यकता नव्हती, पण शेवटी सुप्रीम कोर्ट सर्वोच्च असल्याने त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर केला. निवडणुका कोणीही थांबवू नये ही साधारणतः एक उत्तम लोकशाहीची परंपरा आहे. आपल्यापैकी अनेकांना माहीत नाही की या निवडणुका न झाल्याने या महाराष्ट्राचा साधारणतः 3,500 ते 4,000 कोटी रुपयाचा वित्त आयोगाचा निधी आजपर्यंत येऊ शकला नाही. कारण वित्त आयोगाच्या कायद्यामध्ये जिथं निवडणुका होत नाही तिथं वित्त आयोगाचा निधी दिला जात नाही. आणि हे महाराष्ट्रामध्ये अनेक नगर परिषदांना याचा फार मोठा फटका बसला आहे की त्यांच्या साफसफाईवर परिणाम झाला. यातून अप्रत्यक्षपणे अनेक प्रश्न जन्माला आले. खरं तर सुप्रीम कोर्टाने निवडणुकीच्या कालावधीला स्टे देणे किंवा निवडणुका न होऊ देणे असं सुप्रीम कोर्टाच्या हातून व्हायला नको, पण झालं. आता कमीत कमी सुप्रीम कोर्टाने जर सांगितलं आहे की 31 जानेवारीपर्यंत करावं, तर मला वाटतं की सरकार शेवटी निवडणूक आयोगाला या निवडणुका घ्याव्या लागतात. सरकारला दोष देणं म्हणजे हे तर मला वाटतं की सरकार निवडणुका घेत नाही, निवडणुका या निवडणूक आयोग घेतं. निवडणूक आयोगाला तर आमचा आग्रह आहे की जेवढ्या वेगाने निवडणूक होईल, आमचं केंद्रातले 4,000 कोटी आमच्या विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वाट्याला येईल.
सुधीर सर, मी तुम्हाला थांबवते, तुम्ही असेच लाईनवर थांबा.
देर आहे दुरुस्त आहे.
किशोरीताईंकडे आपण पुन्हा जाऊ. किशोरीताई, सुधीरजींचं म्हणणं तुम्ही ऐकतच असाल. त्यांचं म्हणणं आहे सरकारला निवडणुका घ्यायच्याच आहेत, या निवडणुका न घेतल्या कारणाने निधी रखडलेला आहे आणि तो सरकारची जबाबदारी नाही, ती निवडणूक आयोग निवडणुका घेतं, त्यामुळे असे आरोप करणं चुकीचं आहे. तुम्ही काय म्हणाल?
मी आरोप नाही करत आहे, मी जे खरं आहे, जे वातावरण आहे ते मी सांगते, मी आरोप नाही करत आहे. मुळामध्ये निवडणूक आयोग ज्या पद्धतीने अविश्वास पूर्ण देशात दिसतो आहे, म्हणजे इतरांच्या भाषेत पायपुसणं झालंय. इतक्या वर्षात कधी असं निवडणूक आयोगाचं चित्र नव्हतं, ते आता दिसतंय असं लोकांचं म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे, त्याचबरोबर इतर पक्षांचं, आमच्या पक्षांचं पण म्हणणं आहे. ते अंगाशी आलं की मग निवडणूक आयोग, मग निवडणूक आयोग जे निर्णय घेत आहे, काही जे निर्णय ते जसं पाहिजे तसे होत आहेत. सुप्रीम कोर्टाला सुद्धा मी जाऊन सांगितलं आम्हाला एवढ्यात घेता नाही येणार नाही, तेव्हा आता सुप्रीम कोर्टाने कान पिळलंय परत, असं नाही चालणार, तुम्हाला घ्यावंच लागेल. खरं सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता 2025च्या आत घ्या, 2026 उजाडलं ना.
बरोबर. सुधीरजी, तुम्ही ऐकताच आहे, 2025 पर्यंत.
नाही, खरं तर निवडणूक आयोगाचे आयुक्त यांचा काही केंद्राच्या निवडणूक आयुक्ताशी दूरदूरपर्यंत संबंध असण्याचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आयोग हा तटस्थ आहे आणि सुदैवानी आदरणीय वाघमारे साहेब जे निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे आहे ते विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे सैनिक आहे, संविधानावर पूर्ण विश्वास असणारे आहे. त्यांच्याबद्दल असा शंकास्पद आपण वक्तव्य करू नये असं मला वाटतं. वाघमारे हे अतिशय अतिशय विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे सच्चे पाईक हे आज त्या पदावर आहे आणि म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीने अविश्वास दाखवणं योग्य नाही. आणि निवडणूक आयोग हा महाराष्ट्राचा जो आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा, याचा केंद्राच्या निवडणूक आयोगाचा तसा काही संबंध नाही.
विश्वास नाहीच आहे आमचा, सिस्टमवर आहे.
तर तुमचे दोघांचेही धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे.